मायबाप हो, मी आज नाशिक येथे आलेलो आहे. सकाळी माझे 4 ते 5, 5 ते 6, 6 ते 7 अशा तीन ग्रुप माझे मी आटोपते घेतले. चहा प्याला, यजमानबाईनं मला चहा करून दिला त्या, आणि मग मी हायवेला थोडं फिरायला आलेलो आहे. हा फार मोठा हायवे आहे. मला वाटतं धुळ्याकडे जाणारा हायवे आहे हा. तर ह्या हायवेला मी उभा आहे, पण मला एक झाड दिसलं. तर ते झाड बघा, पाठीमागं माझ्या दिसतंय का तुम्हाला? तर ते झाड सिंधीचं झाड आहे, सिंधी. तर त्या सिंधीचं झाड आहे. तर त्या सिंधीचं जे झाड असते ना, त्या झाडाला म्हणजे अनेक उपयोग आहेत त्या झाडाचे. पण आपण शक्यतोवर ते दुर्लक्षित झाड आहे, परंतु त्या झाडाचा मला लहानपणी अतिशय फायदा झाला आणि त्यामुळं मला त्या झाडाची अतिशय, झाडाबद्दल प्रेम आहे मला त्या झाडाबद्दल अतिशय, झाड म्हणजे झाडाबद्दल मला प्रेम आहे. त्या झाडामुळं मायबापो मी मोठा झालो. कारण आमची फार गरिबी होती लहानपणी, कोणाची होती, म्हणजे 70 वर्षापूर्वी जर पाहिलं आपण तर एवढी म्हणजे आपल्याकडं धनधान्याची मुबलकता नव्हती आणि त्यामुळं लोकांना उपासमारीची पाळी येत होती लोकांवर. आणि त्याच्यात आम्ही तर फार गरीब होतो आणि त्यामुळं आमच्यावर देखील तशी उपासमारीची पाळी येत होती. पण आता तसे बी काळामध्ये जीवन जगणं हे जीवन जगणं आपलं गरजेचं असतंय. तर मग माणसाला कोण्या बी जीवाला जर एखादा देह मिळाला तर तो देह त्याला प्रियच असतो. कोणचा बी देह मिळू द्या, कुत्र्याचा मिळू, मांजराचा मिळू, कोणाला मग वाटतं हो आपण मरावं? नाही. कुत्र्याला देखील किती त्रासातून कुत्रं जातं आहे, तरी पण त्याला वाटत नाही की आपण मरावं. आणि मग मी तर माणूस होतो, तर मग मला देखील म्हणजे उपासमार होत होती, चट होत होतं. म्हणजे गरीब, कपडे नव्हते अंगावर, पायात घालायला चपला नव्हत्या आणि शाळा 3 किलोमीटर जावं लागत होतं एवढ्या लहानपणी. पण तरीही माणसाला मरू वाटत नव्हतं आणि जीवन हे आपल्याला जगूच वाटत होतं. तर मग आम्हाला रात्री कसंबसं आमच्याकडं खाला कसं तरी भाकरी करायची आमची आई. परंतु सकाळी मला शाळेत जावं लागं. मग केंद्रीय म्हणजे जिल्हा परिषदची शाळा, तर त्या शाळेत जावं लागत होतं. पण त्यावेळेस आहे ना, जिल्हा परिषदचे शिक्षकं फार चांगले होते, शिकवत होते फार चांगलं. आणि मग मला मग शाळेची आवड लागली होती. मग मी ती शाळेत जायचो.
आणि शाळेत जाताना मग आता पोटात भूक तर लागायची सकाळी सकाळी. मग मी ह्या सिद्धीच्या झाडाखाली जाचो, त्याला शिंदुळ्या येत होत्या मायबापा. त्याला काय म्हणत, शिंदुळ्या. त्या शिंदुळ्या खाऊन, म्हणजे खारीक वर्गीय झाड आहे हे. हे जे मागं दिसतंय ना माझ्या हे झाड, हे खारीक वर्गीय झाड आहे. आणि खरं मायबाबा, ज्या सोयऱ्या धायऱ्यानं आपली म्हणजे काळजी घेतली नाही, पण या झाडानं आपली काळजी घेतली, आपल्याला मोठं केलं, आपल्याला शिक्षणामध्ये, आपल्याला पोटामध्ये आग पडू दिली नाही. मी माझ्या खिशात दोन्ही खिशे भरून कितीतरी झाडं असायची सिद्धेचे, आणि त्या सिद्धेच्या झाडाला शिंदुळ्या यायच्या आणि त्या शिंदुळ्या पिकायच्या, अशा छान लागायच्या. ती खारीक वर्गीय झाड आहे. तर मग ते झाड खारीक घेऊन मी शाळेत जायचो आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा खायचो आणि पुन्हा मग 12-1 वाजता घरी यायचो. आई काहीतरी करून ठेवायची आणि मग मी खायचो. तर माय बाबा, असं ह्या झाडामुळं माझं संगोपन झालं, माझं शिक्षण झालं आणि त्यामुळे माझं त्या झाडावर अतिशय प्रेम आहे, सिद्धीच्या झाडावर. आणि सिंधीच्या झाडाला काटे येत असतात आणि तर माय बाबा, ह्या सिद्धीचं झाड जे आहे ना, ह्या झाडामुळं मी मोठा झालो. तर त्या झाडावर त्यामुळं माझं प्रेम आहे. आणि संत तुकाराम देखील म्हणतात, संत तुकाराम म्हणतात की वृक्ष वेली आम्हा सोयरे वनचरे. खरंच माय बाबा, जे मानव देहधारी जे लोक येतं त्याला आपण सोयरे म्हणतो, पण ते खरे सोयरे नसतात. खरे सोयरे आपले हे झाडं झुडपंच आपले खरे सोयरे येतं. ते वृक्ष वेली आम्हा सोयरे वनचरे, ते आपल्याला सोयरे आहेत. परंतु माय बाबा, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे जे सिद्धीचे झाडं होते, आमच्या गावाला चौकून वेढलेलं होतं हे सिंधीचं झाड आहे ना, खूप सिंधीचे झाडं होते. परंतु नंतर काय झालं, ह्या आंध्र प्रदेशमधले लोक आले आणि आंध्र प्रदेशाच्या लोकांनं ह्या झाडाला म्हणजे त्याला गोभे लावले आणि त्या झाडातून सिद्धी नावाचा एक मादक पाणी त्यात काढीत असत आणि त्याचा व्यापार करत असत. माय बाबा, सरकारनं देखील ती सिंधीची झाडं त्या लोकांना विकून टाकली त्यावेळेस. आणि आज सिंधीचं झाड जवळजवळ नष्ट झालेलं आहे, कुठंतरी तुम्हाला दिसतंय. आणि म्हणून हे झाड मला दिसल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आणि खरंच मला माझी आई भेटल्यासारखं वाटलं. आणि खरंच जी आईनं आपल्याला ज्यासाठी जे केलं तेच ह्या झाडानं माझ्यासाठी केलं. मायबाबा, मला म्हणजे शाळेत मला भूक लागू दिली नाही. मी ते शिंदोळ्या घेऊन जात होतो आणि शाळेमध्ये जाऊन खात होतो आणि शिक्षण घेत होतो. शिक्षण घेतलं मायबाबा, मोठा झालो, MA झालो. आज मानभाव चा मी एक अन्वय आहे. महानुभाव संप्रदायाचा म्हणजे प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मी नाशिकला आलेलो आहे आणि सकाळी सकाळी थोडं हातपाय हलवा म्हणून बाहेर आलो आणि मला हे झाड दिसलं आणि त्यावेळेस मी भाष्य त्या झाडावर भाष्य केलं. माय बाबा, ते भाष्य तुम्हाला आवडलं असेल मी अशी अपेक्षा करतो तुमच्याकडून आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.